नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण जिज्ञासा आणि आज आपण ऐकणार आहोत लाल कोंबडीची गोष्ट. एक लाल कोंबडी होती आणि डुक्कर, कुत्रा, गाय हे सर्वजण पण होते. ते त्यांना उन्हाळ्यामध्ये काहीच खायला भेटायचं नाही, म्हणून त्यांनी फैसला केला की आता आपण काहीतरी काम करू. कोंबडीला रस्त्यामध्ये चालता चालता गहूचे दाणे भेटले. तेव्हा ती कोंबडी त्यांच्या घराकडे गेली आणि विचारलं, गाय, हे ग हे बीज पेरायला तू माझी मदत करशील? गाय बोलली, नाही नाही, बाहेर खूप खूपच ऊन आहे. डुक्कर, तू माझी बीज पेरायला मदत करशील? डुक्कर म्हणाला, नाही नाही, बाहेर खूपच ऊन आहे. कोंबडीने कुत्र्याला विचारलं, कुत्रा, हे बीज पेरायला तू माझी मदत करशील? कुत्रा म्हणाला, नाही नाही, बाहेर खूपच ऊन आहे. कोंबडीने ते बीज पेरून घेतले. तेव्हा थोड्या वेळामध्ये ती बघायला आली. आता कोंबडी त्याच्याजवळ गेली आणि सांगितलं, गाय, हे बीज काढायला तू माझी मदत करशील? गाय म्हणाली, नाही नाही. कोंबडी डुकराजवळ गेली आणि सांगितलं, डुक्कर, हे बीज पे हे बीज काढायला तू माझी मदत करशील? डुक्कर म्हणाला, नाही नाही, बाहेर आनंदीदायक हवा आहे. कोंबडी कुत्र्याजवळ गेली आणि सांगितलं, कुत्रा, हे बी हे बीज काढायला तू माझी मदत करशील? कुत्रा म्हणाला, नाही नाही. कोंबडी म्हणाली, ठीक आहे, हे काम पण मीच करते. कोंबडीने ते सर्व बीज काढले आणि कोंबडीला एक आयडिया आली. तिला वाटलं की या गहूंचे आपण एवढा मोठा पाव बनवायचा. मग तेव्हा ती त्यांच्या मदतांकडे गेली. गाय, तू या गहूंचा मला पाव बनवायला मदत करशील? गाय म्हणाली, नाही नाही, मला पाव बनवता येत नाही. कोंबडी डुकराजवळ गेली आणि सांगितलं, या गहूंचं पाव पाव बनवायला तू माझी मदत करशील? नाही नाही. कोंबडी कुत्र्याजवळ गेले आणि कुत्र्याला सांगितलं, या गहूंचं पाव बनवायला तू माझी मदत करशील? कुत्रा म्हणाला, नाही नाही, मला पाव बनवता येत नाही. कोंबडीने हो म्हटलं आणि सांगितलं, ठीक आहे, हे काम पण मीच करते. कोंबडीने त्यांचं पीठ डाळलं आणि मग पाव बनवला. एकदम मस्त दिसायचा. त्यातून पहिले कोंबडीने सांगितलं, हा पाव खायला माझी मदत कोण करेल? गाय म्हणाली, मी करेल. डुक्कर म्हणाला, मी करेल. कुत्रा म्हणाला, मी करेल. सर्वजण पाव जवळ येऊन गेले. तेव्हा कोंबडी म्हणाली, नाही नाही नाही, हे सर्व काम मीनच केलेले, तुम्ही थोडी पण मदत नाही केली. तेव्हा ती कोंबडीने खाऊन घेतला पाव. असंच राहतं, आपण जर दुसऱ्याची मदत केली तरच आपल्याला सर्व काही भेटतं, नाहीतर नाही भेटत. बाय, टाटा.